राम राम शेतकरी मित्रांनो, पाहूयात सोलापूर, मुंबई तसेच हैदराबाद येथील आजचे म्हणजे दिनांक 22 ऑक्टोबर 2025चे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात आज या मार्केटमध्ये कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी होती. तर सुरुवात करूयात मुंबई येथून. मुंबई येथे 147 कांदा गाड्यांची आवक आज झाली होती. सफेद कांदे 1500 ते 2500 रुपये क्विंटलपर्यंत विकले. त्या खालोखाल नवीन कांदे हे 100 रुपयापासून 1000 रुपये क्विंटलपर्यंत आज नवीन कांदा मुंबई येथे विकलेला आहे. तर जुने कांदे गोळा साईज 1500 ते 1800 रुपये क्विंटलपर्यंत विकले. त्या खालोखाल एक नंबर प्रतीचे मोठे साईज कांदे 1200 ते 1400 रुपये क्विंटलपर्यंत विकले. 2 नंबर प्रतीचे कांदे 900 ते 1100 रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोलटी गोळा 400 ते 800 रुपये क्विंटलपर्यंत विकला. चोपडा गोळा 400 ते 700 रुपये क्विंटलपर्यंत आज मुंबई येथे विकलेला आहे. तर सोलापूर येथे आज 76 कांदा गाड्यांची आवक आली होती. उन्हाळी कांदे 1600 ते 1700 रुपये क्विंटलपर्यंत एक नंबर प्रतीचे कांदे विकले. नंबर 2 प्रतीचे कांदे 1300 ते 1500 रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर 3 प्रतीचे कांदे 900 ते 1100 रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर 4 प्रतीचे कांदे 500 ते 700 रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर VIP super कांद्याचे काही एक अर्धा लॉट 1800 ते 2000 रुपये क्विंटलपर्यंत आज सोलापूर येथे कांदे विकले आहेत. तर पांढऱ्या कांद्याची 9 गाड्याची आवक आली होती. 1500 रुपयापासून 2200 रुपये क्विंटलपर्यंत पांढरा कांदा आज सोलापूर येथे विकलेला आहे. तर मित्रांनो, मुंबई तसेच सोलापूर येथे कांद्याचे बाजारभाव मागील बाजाराच्या तुलनेमध्ये म्हणजे दिवाळीच्या आधीचे भाव जर पाहिले तर आजचे भाव जर पाहिले तर काही जास्त बदल बाजारभावामध्ये आज मुंबई तसेच सोलापूर येथे झालेला नाही. तर इकडे हैदराबाद येथे नेमकी काय परिस्थिती होती पाहूयात. हैदराबाद येथे आज 80 गाड्यांची आवक होती. नवीन कांदे हे 100 रुपयापासून 1700 रुपये क्विंटलपर्यंत नवीन कांदा आज हैदराबाद येथे विकला आहे. तर जुन्या कांद्याचे 1-2 लॉट 2000 रुपयापासून 2200 रुपये क्विंटलपर्यंत विकले. त्या खालोखाल बिग साईज कांदे 1600 ते 1800 रुपये क्विंटलपर्यंत विकले. मीडियम कांदा 1000 ते 1200 रुपये क्विंटलपर्यंत आज हैदराबाद येथे विकला आहे. तर हैदराबाद येथेही कांद्याचे भाव मागील बाजाराच्या तुलनेमध्ये स्थिर पाहण्यास आज मिळाले आहेत. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.